बोल.
साडेतीन वाजता साडेतीन वाजता उठलो.
साडेतीन साडेतीन वाजता उठलो होतो, आवरलं वगैरे सगळं. आता आम्ही सोनप्रयागवरून सोनप्रयागवरून आम्ही गौरीकुंडसाठी आंघोळ करण्यासाठी चाललेलो आहोत.
आहे आता
थंडी खूप वाढलेली आहे इथं, तुम्ही बघू शकता. ट्रेकिंगसाठी सर्व मंडळी निघालेली आहे, आपण पण निघालेलो आहोत. तर आम्ही सोनप्रयागवरून चालून थोड्याच लांब आलेलो. तिथं आम्ही आता गाडी बघण्यासाठी थांबलेलो आहोत. सोनप्रयागवरून गौरीकुंडला जाण्यासाठी गाडी लवकरात लवकर भरलेली आहे. लगेच पाच मिनिटाच्या आत आमची गाडी हल्लेली आहे.
हम्म.
आणि सो सो गाइस, ये हमारा दोस्त है आकाश, इसको सर्दी हो गई है.
आम्ही पाचच मिनिटात आता गौरीकुंडाला पोहोचतोय. इसको बोचा से पानी निकल रहे हैं.
मी व्लॉग काढू का नको?
तुम्ही चांगलं बोलणार असाल तर ठीक आहे.
नाही तर ब्लॉग चालूच राहील, नाहीतर मी इथंच उतरतो.
तर मित्रांनो, आपण गौरीकुंडला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आंघोळ करण्यासाठी. आपण पण इथं आंघोळ करणार आहेत. किती गर्दी झालेली आहे. मित्रांनो, पाणी इतकं गरम आहे, इतकं गरम आहे ना विचारू नका. खूप गरम पाणी आहे, अति गरम पाणी आहे मित्रांनो.
काय नाही गरम.
हे काय गरम नाही म्हणतोय, पण लय गरम आहे. माझं पूर्ण लाल झालं अंग. ए, सांग रे, कसं कसं पाणी आहे सांग.
असं वाटतं बाहेर
हा,
अरे बाहेर येऊ नाही वाटत आहे मला.
इतकं गरम पाणी आहे, कसं का?
जास्त गरम पाणी आहे आणि लिमिटेडच आंघोळ करा.
हा,
जास्त गरम पाण्यामध्ये जाऊन थांबू नका, अंग भाजायची शक्यता जास्त आहे.
अंग भाजायची शक्यता जास्त आहे. हे काळ आहे त्यामुळे हे आधी भाजलेलं आहे, त्यामुळे ह्याला काही काय भाजत नाही जास्त आहे. तिथे माझं पूर्ण पाय लाल झाले. ही दोन आमचे नग आहेत, हे काय खाली यायचं नाव घेण्या गेले, त्यांना आंघोळ करायची नाही. दोन दिवस झाले ते नंतर आंघोळ केलेली नाही, तरी पण ते आंघोळ करणार गेले. आंघोळी करून झालेत आमच्या. आता आम्ही आवरून सगळं नेक्स्ट ट्रेकसाठी निघालेलो आहोत.
आणि मग आंघोळीनंतर आम्ही गरमागरम चहा घेतला. थंड हवेत हातात असलेला तो वाफळता कप म्हणजे जणू स्वर्गच. त्या एका घोटाने थकवा नाहीसा झाला आणि दिवसाची सुंदर सुरुवात झाली.
तर मित्रांनो, फायनली आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता व्ह्यू कसा आहे.
तो काही दाढी मिशा काढून आलेला आहे.
हा काय हा काय कसं वाटतंय?
हो, एकदम भारी, झकास, एकदम घामालेला आहे टणटणीत. काय ते डोंगर, काय ती झाडी, एकदम ओकेच.
कमी
हाय गाईज, असं आहे, आम्ही दोन किलोमीटर आलेलो आहे, आता चढतो आहे वरती.
दोन किलोमीटर मध्येच आखेला घाम आलेला आहे.
बहुत पूर्ण जाम झालेला आहे मी.
तुम्ही बघू शकता आपलं डेस्टिनेशन हे राहिलं वरचं डेस्टिनेशन.
अजून वीस किलोमीटर बाकी आहे.
आपलं बघू शकता व्ह्यू कसं आहे.
पुढचा व्ह्यू तुम्ही बघू शकता.
आपल्याला ह्या ठिकाणी जायचं आहे. हे बघा बर्फाचे डोंगर दिसत असतील तुम्हाला. पूर्ण घाम निघालेला आहे, तुम्ही बघू शकता. हाय गाईज, पूर्ण दाफा भरलेले आहेत, तरी पण आम्ही ट्रेकिंग सुरूच आहे आपली. पहिल्या दमामध्ये जितकं लांब जाण्याचा प्रयत्न हा जास्तीत जास्त लांब जाण्याचा प्रयत्न होईल. थोडंच अंतर पुढे नंतर आपल्याला आपल्या कंपनीचे मित्र भेटलेले आहेत. तसेच आमचे न्यू आर्ट कॉमर्स सायन्स कॉलेजचे सिनियर आमचे निलेश राठोड आम्हाला यांची भेट झालेली आहे. ते आमच्या अगोदर पहाटे चार वाजता निघलेले होते. आम्ही सहा वाजता निघून त्यांना गाठलेलं आहे.
गाठलं नाही, मी वेट करतोय तुमचा, गाठलं नाही तुम्ही.
त्यांचं म्हणणं त्यांचं म्हणणं असं आहे की ते
या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत.
या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत.
आमच्यासाठी थांबले होते.
मी यांचा वेट करत बसलो होतो इथं आणि यांना फोन उचलायला टाइम नाही, एवढे बिझी बोल झाले ते पोरं. आयफोन घेतल्यानंतर फोटो काढण्यात बिझी येते.
तसं काय नाही मित्रांनो, नेटवर्क नव्हतं त्यामुळं समजलं नाही ह्यांचा फोन आलेला. चला आता इथून पुढे पुढची ट्रेकिंग आपण सोबत करूया.
सोबत कर.
इतकी थंडी आहे तरी पण पूर्ण अंग वल्ल वल्ल झालं, वल्ल वल्ल. तोत्र तोत्र बोलायला लागलो मी, शब्द सध्या व्यवस्थित फुटून नाही गेलेत.
बोबडी वळायला लागली मला माझी.
बोबडी बोबडी वळायला लागली. आणि वरून हेलिकॉप्टर जात आहे, दिसतंय का बघा,
नसेल दिसत तर सोडून द्या.
दिसतंय हवा दिसतंय वर, बरं बघा दिसतंय. गाईज आपल्याला आता पाणी प्यायचे, त्यासाठी आपण हे झऱ्याचं पाणी घेणार आहोत. आपण पहिला आकाश आहे ना, हा पाणी घेतोय, एकदम गार पाणी आहे.
एकदम गार पाणी आहे.
तुम्हाला वाटत असेल इथं शंभरला बिसलरी भेटती, आमच्याकडे पैसे नाहीत. पैसे भरपूर आहेत पण इथले नॅचरल पाणी पिणार आहोत आम्ही.
अरे नॅचरल एकदम गार पाणी आहे.
एकदम नॅचरल पिऊन दाखव. होय, असं गावरान मेवा असं प्यावं लागतं, असं दाखव लागतोय.
एक नंबर,
एक नंबर. मला लगेच चल, मी पण पितो.
एक नंबर आहे, टेस्ट एक नंबर आहे.
एक नंबर, एकदम भारी.
कसं वाटतं तुम्हाला इथून?
अरे इतकं छान वाटतंय, प्रसन्न एकदम असं वाटतंय महादेव प्रसन्न झालं इथे येऊन आम्हाला.
आपण स्वर्गाच्या काही क्षणापासून लांब आहे. आज पण नको, पण नको, व्यवस्थित व्यवस्थित. अरे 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 ट्रेकिंगचे शूज घेऊन येत असते रे, असले कंपनीतले शूज नाही आणायचे इथे.
अरे बाबा आमची आम्हाला ते आहे घाले ना, ते प्रेपला सबमिट करायला लावलं, ते आता आता आमची ट्रेन सुटली असती.
आकाश सर, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काहीच नाही.
किती किती लांब राहिला असेल इथून?
हा, अजून सात किलोमीटर.
सात किलोमीटर. कसं वाटतं इथपर्यंत येऊन तुम्हाला?
एकदम ओके.
हा निलेश, काय वाटतं तुला इथपर्यंत येऊन?
निलेश विचार.
अरे भाई, वाटायला काय नाही वाटत, थोडं फार दम लागलाय बरं का, पण जसं जसं जवळ चाललोय ना तसं तसं असं वाटतंय की स्वर्गाचं दार उघडं होतं चाललंय आमच्यासाठी.
हा हा आणि हे तर जसं जसं वरती जाईल ना आपण तसं तसं थंडी वाढत चाललेली आहे.
थंडी वाढत चालली, टेम्परेचर मायनस मध्ये चाललेलं आहे.
आणि किती डिग्री असेल आता टेम्परेचर?
आता दहा सॉरी.
आता चार ते पाच डिग्री टेम्परेचर सध्या. हा हा बघू शकता वरून झाडात आहे. इथून आपण बाटली वरून घेतलेली आहे.
ए व्ह्यू व्ह्यू दाखव जरा, व्ह्यू दाखव जरा.
व्ह्यू बघू शकता. हेलिकॉप्टर, हा हेलिकॉप्टर.
वरती हेलिकॉप्टर पण चाललेलं आहे. अशी सुविधा पण दाखव.
असं पण तुम्ही जाऊ शकता.
बघू शकता, असं आपल्याला चालता येत नसेल तर असं येऊ शकतो आपण.
हा, आपल्याला चालता येत नसेल तर असं आपण असं असं पण येऊ शकता. मला शब्द सुद्धा फुटणार गेल, अशी थंडी वाजायली मला.
थंडी वाजायला लागली. काय गाईज, खायला या. आम्ही वरती चिवडा आणलेला आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे लहान बाळ कसं झोपलेलं आहे. त्याला माहिती सुद्धा नसेल तो कोणता प्रवास करतोय.
किती पाच किलोमीटर राहिला फक्त ट्रेक. आम्ही खूप दमलेलो, त्यामुळं आम्ही एक छोटासा स्नॅक्स ब्रेक घेतलेला आहे. तो राव करते राहू बाकरवडी, चिवडा,
हाफचड्डी
हे लाडू, हे लाडू,
हाफचड्डी.
ए खा की चिवडा.
कठीण ट्रेक पार केल्यानंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि तिथे केदारनाथची खास गरम मॅगी घेतली. थंड हवेत मिळणाऱ्या मॅगीचा एक एक घास म्हणजे स्वर्गीय अनुभव होता.
हे जनावर बघा मॅगी कसं खात आहे.
भाई आम्ही जनावर आहे, तुम्ही माणसं. माणसं जनावर बरोबर कसं काय आले का माहिती?
नाही, तुला म्हणलं नाही का ना, तुझ्या पलीकडे आहे ते.
अरे तो दोघांना बोलतोय.
इकडे पण आहे एक छोटा छोटा भाई.
व्हिडिओ काढण्यावाल्याकडे पण फिरव ना. यो सगळ्यांचं पिल्लू
धर ना आणि खाताना काढ आता बस का.
आणि यो सगळ्यात माजलेला जनावर. बघा मॅगी कशी खातोय.
थोडी झाली मॅगी आता. आता दाखव.
यो कोकणातला जनावर मासे खाणारा.
केदारनाथची मॅगी खायला यावंच लागतंय. महाराष्ट्रातून आलो, महाराष्ट्रातून. तर मित्रांनो, आपण आपल्याला आज राहण्यासाठी कॅम्प बघण्यासाठी चाललेलो आहोत. कॅम्प नाही तर रूम आपल्याला बघावी लागेल. आज इथं मुक्काम होईल, कारण आज हा तर म्हणतो की आज आपले दर्शन होणार नाहीत.
कारण की आज फक्त आपण आरती करू शकतो. दर्शनासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकरात लवकर निघावं लागेल तीन चार वाजता. मग आज आपल्याला झोपण्यासाठी टेंट बघण्याची गरज आहे, तर आम्ही सगळे मिळून टेंट बघण्यासाठी जात आहोत. तर मित्रांनो, आपण आपल्यासाठी रूम बघितलेला आहे, टेंट बघितलेला आहे. रूम नाही, टेंट आहे.
हे बघा मित्रांनो, एवढं आलं तीन महिन्याचं, अजून कोण येऊ शकतंय? प्रचंड नाही, तीन डिग्री सेल्सिअस वर आहे.
तीन डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे इथलं. स्वर्ग बघा केदारनाथ,
काय म्हणला?
स्वर्ग बघा केदारनाथचा. सूर्य येणार आहे, येणार आहे.